मराठा अनु आरक्षणाच्या अनुषंगाने जे पदयात्रा सुरू आहे त्या पदयात्रेच्या अनुषंगाने नवीन मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रातील वाहतुकीचं आणि पार्किंगचं नियोजन करण्यात आलेलं आहे या संदर्भामध्ये दिनांक पंचवीस एक चोवीस ते झिरो झिरो एक ते दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीसचे चोवीसशे वाजेपाव येतो मुंबई आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये सर्व प्रकारच्या जड अवजड वाहनांना बंदी करण्यात आलेली आहे त्याचबरोबर स्थानिक अंतर्गत रस्त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले त्याचे सविस्तर अधिसूचना निर्गमित केले त्यातील काही बाबी मी आपल्याला स्पष्ट करतो मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून कोण फटाकडील येणाऱ्या वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आले त्यांना पर्यायी मार्ग हा दिलेला आहे की मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून कोण फटाकडे येणारी वाहनं जी आहेत ते कळंबोली सर्कलवरून इच्छित स्थळी जाते दुसरं आहे पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरून बोर्ले टोल नाक्याकडे येणाऱ्या वाहनांना बोर्ले टोल नाका येथून पळसपेकडे बंदी करण्यात आलेली आहे तर त्यांच्यासाठी पर्यायी मार्ग आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून बोर्ले टोल नाक्याकडे येणारी वाहनं जी आहेत हापूर आणि खोपोली मार्गे इच्छित स्थळी जातील त्याचबरोबर डी पॉईंटपासून पुणे आणि गोव्याकडे जाणारे वाहनांना बंदी करण्यात आलेली आहे त्या त्यासाठी डी पॉईंटपासून पुणे व गोवाकडे इतरत्र जाणारे वाढण्याचे कळंबोली सर्कल येथून चिंचपाडा चिंचपाडा अंडरपास इथून गवण फाटा उरण मार्गे चिरनेर दिघोडा आणि सायगाव मार्गे स्थळी जाते अशाच प्रकारे आ... गव्हाण फाट्याच्या सुद्धा जे एन पी टी एन एच फोर बीवरून तसेच गव्हाण फाट्याकडून किल्ला जंक्शनकडे येणारे जे वाहन आहेत त्या वाहनांनासुद्धा बंदी करण्यात आली आहे सदरची वाहनं जी आहेत ते गव्हाण फाटा येथून किल्ला जंक्शनकडे ये सर्व वाहने जे आहेत ते उलवे एंट्री पॉईंट येथून मुंबई एअरपोर्टकडे प्रवेश करतील तेथील सर्व्हिस रोडने चिंचपाडा मार्गे जातील आणि तिथून ती स्थळी जातील त्याचबरोबर सीवूटच्या हद्दीमध्ये सुद्धा किल्ला जंक्शन सिऊट सेक्टर पन्नास सिग्नल अक्षर सिग्नल टी एस चाणक्य सिग्नल वज्राणी सिग्नल सारफळे सिग्नल येथून पाम बीचकडे मार्गावरून जाणाऱ्या सर्व वाहनांना वाशी कोपरी ए पी एम सी तसेच मुंबई ठाणेकडे या मार्गावरून जाण्यास बंदी करण्यात आली आहे त्याला पर्यायी मार्ग देण्यात देण्यात आले किल्ला जंक्शन सी सेक्टर पन्नास सिग्नल अक्षर सिग्नल ही वाहनं जी आहेत वाशी कोपरी ए पी एम सी ते बीचवरून न जाता नवी मुंबई शहरातील अंतर्गत मार्गाने इच्छित स्थळी जातील किल्ला जंक्शन येथून मुंबईकडे जाणारी वाहनं जी आहेत ते अटल सेतू मार्गे पूर्वेतून मुंबईकडे इच्छित स्थळी जातील किंवा किल्ला जंक्शन येथून मुंबई ठाणेकडे जाणारी वाहनं जी आहेत अपोलो हॉस्पिटलकडून उरण फाटामार्गे मुंबई व ठाणेकडे स्थळी जातील सर किती बंदोबस्त लावलेला आहे या आ, पदयात्रेच्या अनुषंगाने जवळपास एक डी सी पी एक ए सी पी एकूण अठरा पी आय चाळीस ए पी आय पी एस आय आणि सहाशेच्या आसपास अंमलदार तैनात करण्यात आले आहेत वाहतूक कोंडी टाळण्यासाठी सुद्धा त्या त्या ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात ने आलेला आहे वाहतूक सुरळीत राहावी सुद्धा काही फिक्स पॉईंट देण्यात आले आहेत पेट्रोलिंग देण्यात आलेले आहे जिथं जिथं कुठं वाहतूक कुंडी होईल तात्काळ त्या ठिकाणची वाहतूक कुंडी काढण्यासाठी अशा प्रकारे वाहतुकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका